नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टार स्टारायग्रू या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो ही घटलेली आहे आणि कांदा कशा कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल लायकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा पुणे गुलटेकडी तर बघूया मित्रांनो आजचा पुणे गुलटेकडी येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो अवका येते आजची चौदा हजार नऊशे चार क्विंटलची कमीत कमी दरा येते आजचा पाचशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दरा मित्रांनो आजचा येते अकराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दरा येते आजचा एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्टाचा धन्यवाद